मस्साजोग गावातील सरपंच हत्याकांडातील मुख्य आरोपी असलेल्या सुदर्शन घुले आणि हत्येतीलच त्याचा एक साथीदार सुधीर सांगळेला पोलिसांनी पुण्यात ताब्यात घेतलं. त्यासोबतच त्याचा मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आला असून त्यामधील व्हिडिओज रिकव्हर करण्यात पोलिसांना यश मिळालंय. तर विशेष बाब अशी की पोलिसांना आरोपीच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ देखील सापडलाय, ज्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांना आरोपींकडून मारहाण होते. तर काय आहे त्या व्हिडिओत, आरोपींना कशा प्रकारे हे कृत्य केलंय, मारताना कोणकोणते साहित्य वापरलंय, पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात आधी तर या गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहिली तर केज तालुक्यातील आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी गेलेल्या गुंड सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांनी आपल्या सहकाऱ्यांच्या साथीनं मारहाण केली होती. त्यामुळे केज तालुक्याचा भाई बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सुदर्शन घुलेचा अहंकार दुखावला गेला. त्यानं नऊ डिसेंबर रोजी आपल्या काही साथीदारांसह केज तालुक्यातील डोणगाव नाक्यावर सरपंच देशमुखांचं अपहरण केलं. त्यानंतर जवळपास चार तास त्यांना क्रूरपणे मारहाण केली आणि बीड धाराशिव वेशीवर त्याचा मृतदेह फेकून तो आणि त्याचे साथीदार हे फरार झाले. पुढे प्रकरण पेटलं आणि एक एक धागेदोरे या प्रकरणात समोर येण्यास सुरुवात झाली. सुदर्शन घुले हा मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आवादा कंपनीकडे खंडणी वसूल करण्यासाठी गेलेला असल्याचं समोर आलं. त्यामुळे अकरा डिसेंबर रोजी कराडवर देखील खंडणीच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आणि जवळपास एकवीस दिवस फरार असल्यानंतर walmik karad हा शेवटी पुण्यात सीआयडीला शरण गेला. आता या दरम्यान संतोष देशमुखांच्या मृतदेहाचे देखील काही फोटोज व्हायरल झाले, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसत होतं अगदी क्रूरपणे देशमुखांना मारहाण करण्यात आली आहे. म्हणजेच बघा, आमदार सुरेश धसांनी सांगितलेल्या माहितीनुसार सरपंच देशमुखांनी जेव्हा सुदर्शन घुलेला मारहाण केली होती त्यानंतर घुलेने देशमुखांना धमकी दिलेली की तुला नागडा करून मारू. आणि जर आपण देशमुखांच्या मृतदेहाचे फोटो पाहिले तर त्यावरून स्पष्ट होतं की घुलेनं त्या पद्धतीनंच देशमुखांना मारलं असेल. आता थेट आपण चार जानेवारीवर येऊया. याच दिवशी पुण्यातून सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार सुधीर सांगळेला अटक करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्थापन केलेल्या एस I टीनं त्याच्या फोनमधून संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आलेले व्हिडिओज रिकव्हर केले. त्यामध्ये स्पष्टपणे आरोपींची क्रूरता दिसते. आरोपींनी ज्या हत्यारांचा वापर सरपंच देशमुखांना मारण्यासाठी केलाय त्यामध्ये एक्केचाळीस इंचाचा गॅस पाईप, ज्याच्या एका बाजूला कमरेला बांधण्यासाठी वापरतात तो करदोडा गुंडाळून मूठ तयार करण्यात आलेली होती. तुम्ही जर घरी गॅसचा पाईप बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की तो पाईप रबरचा असतो. म्हणजेच बघा, साधं रबर ताणून सोडलं आणि ते शरीराच्या एखाद्या भागाला स्पर्श झालं तर किती भयान वेदना होतात.
अशा रबरच्या पाईपनं देशमुखांना मारहाण करण्यात आलेली. त्यानंतर मोटारसायकलचे क्लच वायर, जे की एकात एक तार गुंतून तयार करण्यात आलेले असतात, अशा पाच क्लच वायरचा वापर देखील या आरोपींनी सरपंच देशमुखांना मारहाण करताना वापरले. सोबतच फायटरचा देखील वापर करण्यात आलाय. आता फायटर हे दोन प्रकारचे असतात, लोखंडी आणि लाकडी. तर या आरोपींनी लोखंडी फायटर वापरल्याचं समजतंय. तसंच कत्ती म्हणजेच कटारासारखं धारदार शस्त्र, त्याचबरोबर लाकडी दांडा, रॉड, तलवारीसारखं शस्त्र अशा हत्यारांनी संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आल्याचं एस I T ला व्हिडिओत सापडलं. तसंच व्हिडिओत हे देखील दिसतंय, आरोपींच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची भीती किंवा पश्चाताप नाहीये. ही माहिती देखील एस I टीनंच दिली आहे. या व्यतिरिक्त देखील आणखी काही व्हिडिओज आरोपींच्या फोनमध्ये होते, जे की आरोपींनी डिलीट केल्याची देखील माहिती समोर येते. पण यात एक गोष्ट आहे ज्यात क्रूरपणे आरोपींनी सरपंच देशमुखांना मारलाय. तसंच जे हत्यार त्यांनी मारहाणीत वापरले त्यावरून स्पष्ट होतंय की आरोपींची मानसिकता किती क्रूरतेची असणार आहे. असो, आरोपींना काय शिक्षा द्यायची याबद्दल न्यायालय निर्णय घेईल, पण तरी तुम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.